नमस्कार, K J NEWS INDIA मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता K J NEWS INDIA मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
एस टी प्रवर्गातून आरक्षण दिले जावे या मागणीसाठी जालना येथे दीपक बोराडे यांचे गेल्या चौदा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. सदर उपोषणाच्या समर्थनार्थ राज्यातील धनगर समाज गेल्या काही दिवसांपासून विविध आंदोलने, मोर्चे काढत आहे. त्याच पद्धतीने आज रस्त्यावर उतरून विविध ठिकाणी चक्काजाम रस्ता रोको आंदोलन केलंय. राज्यातील धनगर बांधवांनी पुकारलेल्या रस्ता रोको आंदोलनात सहभागी होण्यासाठी बिलोली तालुक्यातील धनगर बांधवांनी तहसील कार्यालय परिसरात रास्ता रोको आंदोलन करून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली होती. यावेळी तालुक्यातील समाज बांधव, नागरिक या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.